पाणीवचे सुपुत्र जवान यशवंत बाबर यांना वीरमरण. बुधवारी सकाळी दहा वाजता पाणीव इथं होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. पाणीव गावचे सुपुत्र व भारतीय लष्करातील जवान हवालदार यशवंत भानुदास बाबर वयवर्ष पंचावन्न यांना रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता कोची केरळ इथं ड्युटीवर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण प्राप्त झाले. गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय लष्करात सेवा बजावत असलेले यशवंत बाबर सध्या कोची येथील संरक्षण सुरक्षा दलात कार्यरत होते. देशसेवेच्या पवित्र कार्यात तन मनानं समर्पित राहून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य राष्ट्रसेवेसाठी अर्पण केले. त्यांच्या निधनामुळे पाणीव गावासह संपूर्ण माळशिरस तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्यानं एक गाव शूर, निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष सैनिक गमावला आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी व भाऊ असा आप्त परिवार आहे. बाबर कुटुंबावर या दुःखद घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मंगळवारी सकाळी कोची येथील लष्कराच्या मुख्य कार्यालयात त्यांना लष्करी मानवंदना दिल्यानंतर त्यांचे पार्थिव विमानानं पुणे इथं रात्री नऊ वाजेपर्यंत पोहोचले. तिथून लष्करी वाहनानं मध्यरात्रीपर्यंत पाणीव गावात दाखल होणार असून बुधवारी सकाळी दहा वाजता लष्करी इतमामात पाणीव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पाणीव ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं याबाबतची सर्व व्यवस्था करण्यात आल्याची माहिती प्रकाश पाटील यांनी दिली आहे. हवालदार यशवंत बाबर यांच्या अतुलनीय सेवेबद्दल संपूर्ण गावकऱ्यांना अभिमान आहे. त्यांच्यावरील ही अपार दुःखद घटना सर्वांसाठी अत्यंत वेदनादायक आहे. वीर जवान यशवंत बाबर यांचा सैनिकी प्रवास. जम्मू व काश्मीर इथं सलग पंधरा वर्ष देशसेवा करत देशाच्या संवेदनशील आणि सीमेवरील भागात त्यांनी अत्यंत धैर्यानं सेवा बजावली. त्यानंतर जैसलमेर, राजस्थान इथं शुष्क सीमा भागात, पुणे महाराष्ट्र इथं प्रशिक्षण व प्रशासकीय जबाबदाऱ्या, सिकंदराबाद आंध्र प्रदेश इथं दक्षिण भारतात, जबलपूर मध्य प्रदेश इथं मध्य भारतात या विविध भागांमध्ये त्यांनी कर्तव्य बजावले. केवळ दोन महिन्यापूर्वीच त्यांची बदली कोची केरळ इथं झाली होती, जिथं त्यांनी एकशे तीस सात D S C P L O double एसमध्ये सेवा बजावत होते. विशेष म्हणजे गाव येणाऱ्या एका वर्षातच त्यांची लष्करातून सेवानिवृत्ती होणार होती, परंतु त्याआधीच ड्युटीवर असताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले.